वनपरिक्षेत्र अधिकारी बाऱ्हे प्रादेशिक यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून त्यांनी वनकर्मचारी बाऱ्हे यांना एकत्रित करून व त्यांच्या समेत मौजे पळशेत लगत सापळा रचला. पहाटे तीन वाजेच्या सुमारास पळशेत लगत असलेल्या वनक्षेत्रात काही अज्ञात इसम अवैधरित्या खैर वृक्षाची तोड करून खैराचे लाकूड एका पिकअपमध्ये भरत असल्याचे दिसून आले. त्यानुसार वनकर्मचारी यांनी वाहनाजवळ जात असता वनकर्मचारी जवळ येत असल्याचे पाहून वाहन चालक व त्यांचे इतर साथीदार अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. पिकअप क्रमांक एम एच एक्केचाळ ए यू सत्तावीस बारा या वाहनाजवळ जाऊन तपासणी केली असता सदर वाहनात खैर प्रजातीचे सत्तावीस नग भरलेले असल्याचे दिसून आले. सदर वाहन पुढील तपास कामी जप्त केले. यामध्ये सत्तावीस शून्य चारशे त्र्याहत्तर घनमीटर खैर लाकूड आढळून आले असून पिकअप वाहनासह त्याची किंमत अंदाजे पाच लाख रुपये आहे. उपवनसंरक्षक पश्चिम भाग नाशिकचे पंकज गर्गे, सहाय्यक वनसंरक्षक अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी सुधीर कंवर यांनी आपले सहकारी वनपाल भूषण भोये, प्रवीण गांगुर्डे, हिरामण महाले व वनरक्षक तुळशीराम खांडवी, तुषार भोये, हेमराज गावित, वसंत गावित, भास्कर पवार, जयेश अहिरे, हेमंत गावित, धनराज वाघमारे तसेच उंबरठाण प्राथमिक वनपरिक्षेत्रातील मदतीला आलेले वन कर्मचारी अविनाश छगणे, वाहनचालक आनंदा चौधरी यांना एकत्रित करून कार्यवाही केली. बारे वनपरिक्षेत्र कर्मचारी यांनी खैर लाकडाने भरलेले जप्त केलेले पिकअप वाहन. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भगवान आहेर, सुरगाणा.